कुंभ राशी स्वतः ब्रह्मदेवांनी लिहिली 2025 ची मोठी भविष्यवाणी जी चुकीची कधीच ठरणार नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनेलमध्ये. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी 2025 हे एक सकारात्मक बदल घडवणारे वर्ष असणार आहे. यावर्षी जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये मोठी प्रगती, चांगल्या संधी आणि आध्यात्मिक उन्नती मिळणार आहे. कारण कुंभ राशीच्या मित्रांनो, तुमची भविष्यवाणी स्वतः ब्रह्मदेवाने लिहिली आहे आणि 2025 या वर्षात त्यांनी तुमच्यासाठी खूप चांगली भविष्यवाणी केली आहे. त्यामुळे तुम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत होता ती गोष्ट तुमची आता पूर्ण होणार आहे. या वर्षातील महत्त्वाच्या घटनांचा व त्याच्याशी संबंधित सर्व माहिती सविस्तर आपण पाहणार आहोत. कुंभ राशीच्या मित्रांनो, ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी 2025 मध्ये आर्थिक बाबतीत अनेक चांगल्या संधी मिळतील हे लिहून ठेवलं आहे. कुंभ राशी, मागील काही वर्षे जर तुम्ही आर्थिक चढ उतार पाहत असाल तर या वर्षी तुमच्या उत्पन्नाचा स्रोत स्थिर होणार आहे. नवीन प्रकल्प आणि व्यवसायातून मोठा नफा होणार आहे. 2025 या वर्षात तुम्ही जर का रिअल इस्टेट, शेअर बाजार किंवा सोने चांदीत केलेली गुंतवणूक तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर का दीर्घकालीन योजनांमध्ये गुंतवणूक केल्यास भविष्यात आणखी मोठा नफा मिळेल. जुने कर्ज फेडले जाईल आणि तुमचे पैसे कोणाकडे अडकले असतील तर ते अडकलेले पैसे परत येतील. पण मित्रांनो, जास्त जोखीम असलेल्या योजना टाळा. फेब्रुवारी, जून आणि नोव्हेंबर हे गुंतवणुकीसाठी तुम्हाला शुभ महिने ठरतील. ज्यांना प्रमोशन किंवा नवीन जबाबदारीची अपेक्षा आहे त्यांना उच्च पदावर संधी मिळेल. या वर्षात तुम्हाला तुमच्या कर्तृत्वामुळे ओळख मिळेल. वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर विश्वास ठेवतील. नवीन उद्योग किंवा प्रकल्प सुरू करायचा विचार करत असाल तर या वर्षी योग्य वेळ आहे. जुन्या व्यवसायात सुधारणा होऊन नफ्याचे प्रमाण वाढेल. ज्या व्यक्ती परदेशात नोकरी किंवा व्यवसाय करू इच्छितात त्यांना या वर्षी चांगले पर्याय मिळतील. फेब्रुवारी, मे आणि ऑक्टोबर, डिसेंबर हे कालावधी विशेष शुभ ठरतील. निर्णय घेण्याआधी योग्य सल्लामसलत करा, ते तुमच्या फायद्याचे असणार आहे. प्रेम, विवाहित जीवन आणि नातेसंबंध. 2025 हे वर्ष वैयक्तिक नात्यांमध्ये समतोल व गोडवा आणणारे ठरेल. प्रिय व्यक्तीशी तुमचे नाते अधिक मजबूत होईल. पूर्वीचे वाद संपतील आणि प्रेमात गोडवा येईल. विवाहयोग्य व्यक्तींना लग्नासाठी चांगले प्रस्ताव येतील. फेब्रुवारी ते एप्रिल व ऑक्टोबर, डिसेंबर हा कालावधी विवाहासाठी शुभ राहतील.
कुटुंबातील मोठ्या सदस्यांचे मार्गदर्शन मिळेल. पूर्वीचे वाद मिटतील आणि घरात शांतता राहील. नातेसंबंधांमध्ये तडजोड करण्याची तयारी ठेवा. प्रियजनांसाठी वेळ काढा आणि त्यांचे महत्त्व ओळखा. 2025 मध्ये तुमचे मन आध्यात्मिकतेकडे झुकलेले असेल. ध्यान, प्राणायाम आणि योगाभ्यासातून मनाची शांती मिळेल. या सवयी तुमच्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतील. तुम्हाला एखाद्या पवित्र स्थळाला जाण्याचा योग येईल, जिथे तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. योग्य मार्गदर्शक तुम्हाला जीवनात नवी दिशा दाखवतील. नेहमी ब्रह्मदेवाची पूजा करा आणि गुरुवारी पिवळं वस्त्र धारण करा. नवीन घर खरेदी करायचे स्वप्न असेल तर ते या वर्षी पूर्ण होईल. प्रॉपर्टी व्यवहार 2025 मध्ये तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. वर्षाच्या दुसऱ्या सहामाहीत नवीन वाहन खरेदी करायची योजना साकार होईल. कोणताही व्यवहार करण्याआधी कागदपत्रांची तपासणी योग्य प्रकारे करा. 2025 मध्ये शिक्षणाच्या क्षेत्रात कुंभ राशीच्या विद्यार्थ्यांना मोठे यश मिळेल. सरकारी किंवा स्पर्धात्मक परीक्षा देणाऱ्यांसाठी वेळ अत्यंत अनुकूल असेल. परिश्रम केल्यास यश निश्चित आहे. उच्च शिक्षणासाठी परदेशी जाण्याची इच्छा असल्यास योग्य संधी मिळेल. कला, विज्ञान किंवा संशोधन क्षेत्रातील विद्यार्थ्यांना मोठ्या संधी मिळतील. नियमित अभ्यास करा आणि स्वतःला इतरांच्या तुलनेत सुधारण्यावर लक्ष केंद्रित करा. मागील वर्षी आजारी असलेल्या कुंभ राशीच्या व्यक्तींना आरोग्य लाभ होईल. नियमित व्यायाम, योगाभ्यास आणि तंदुरुस्तीच्या सवयी आरोग्य सुधारण्यासाठी उपयुक्त ठरतील. तुम्हाला मानसिक स्थैर्य व शांती मिळेल. ताण तणाव दूर होतील. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा आणि वेळेवर आरोग्य तपासणी करा. तुमच्या करिअरमध्ये प्रवास महत्त्वाची भूमिका बजावेल. देशांतर्गत किंवा आंतरराष्ट्रीय प्रवासाच्या संधी मिळतील. सुट्टीसाठी कुटुंब किंवा मित्रांसोबत सहल घडेल, जी तुम्हाला आनंद व विश्रांती देईल. एखाद्या तीर्थक्षेत्राला भेट देण्याचा योग येईल. तुमच्या नेतृत्वगुणांमुळे तुम्हाला समाजात मान व सन्मान मिळेल. लोक तुमच्याकडे प्रेरणा म्हणून पाहतील. तुमच्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीसाठी मानाचा पुरस्कार मिळण्याची शक्यता आहे. लोकांशी योग्य प्रकारे संवाद साधा आणि विनम्र राहा. 2025 हे वर्ष कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आर्थिक, व्यावसायिक, वैयक्तिक आणि आध्यात्मिक प्रगतीचे असेल. हे वर्ष तुम्हाला स्थैर्य आणि आनंदाची जाणीव करून देईल. उपाय 1. दर गुरुवारी ब्रह्मदेवाची पूजा करा आणि पिवळ्या रंगाचे अन्नदान करा. 2. शनिवारी गरजूंना काळ्या वस्त्रांचे दान करा. 3. नियमित हनुमान चालिसाचे पठण करा. 4. ध्यान आणि प्राणायामाचा सराव करा. तुमचे मेहनत, सकारात्मक दृष्टिकोन आणि ब्रह्मदेवाच्या आशीर्वादाने 2025 हे वर्ष तुमच्यासाठी वैभवाचे ठरेल. ब्रह्मदेवाच्या आशीर्वादाने तुमची सर्व स्वप्न पूर्ण होणार आहेत. त्यामुळे मेहनत घ्या आणि ब्रह्मदेवाच्या आशीर्वादाने तुम्ही यश प्राप्त करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री ब्रह्मदेव लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.